जेणे तारिला हा संसार पुरू, म्हणून श्री विशेष आज्ञा धरू विवेकावरी. देवा उमेश सूक्ष्मेश असा विघ्नराजू, त्याच्या चरणी प्रणाम करून आणि तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी प्रणाम करून कथा सांगण्याचा प्रयत्न करेल. मी काही कथाकार नाही, परंतु एखादा शब्द जसा कळेल तसा सांगण्याचा प्रयत्न करते. तर या ठिकाणी विश्वामित्रांनी ज्यावेळेस रामाची मागणी केली त्यावेळेस राजा दशरथाच्या मनामध्ये जो भाव उत्पन्न झालेला आहे त्याचं वर्णन आहे. पाठीमागं ऐकलं की रामाच्या मनामध्ये वैराग्य उत्पन्न होतं आणि रामाला चिंतामणी आवडत नाही, रामाला कामधेनू आवडत नाही, रामाला परीस आवडत नाही. परीस म्हणजे परिसाने अर्थ प्राप्त होतं, कामधेनू म्हणजे कामना केली की इच्छा पूर्ती करते आणि चिंतामणी म्हणजे चिंतन केलेलं पूर्तता करते. याचा अर्थ देवाला काय आवडतं? प्रेम आवडतं. हाके सरसी धाव घाली ऐसी प्रेमाची भुकेली. आणि आपण त्याच देवाला भ्रष्टाचार लाच द्यायचं काम करतो. आमचा नोकरी लागू दे, तुझी एक पंगत घालतो, देव खुश होईल का? त्याला चिंतामणी आवडना, कामधेनू आवडना, कल्पतरू आवडना आणि त्याला आपली एक घातलेली पंगत आवडायली, मग तो आपली इच्छा पूर्ती करतो नाही. काही काही देवता तर अशा आहेत ज्यांना बकरे, शेळ्या, मेंढरे काहीतरी अर्पण केल्यावर इच्छा पूर्ती करतात. मग प्रश्न पडतो की ते देव आहेत का? नाही, बुद्धीला तर्क लावून विचार केल्यास तो देव आहे का? अजून पुढे जाऊन काय आवडतं म्हणे, मी काहीतरी लोटांगण वगैरे घालते, इथून तिथपर्यंत काय लोटांगण घालत जाईल. एखाद्या विशिष्ट ठिकाणात पंढरपूरला जायचं असेल तर आतमध्ये जे सारदरी तो पंढरपूर लोटांगण घालीत जाईल. खरंच देवाला हा असा हट्ट केलेला आवडत असेल का? कारण हट्ट केल्या पूर्तीला येणाऱ्या वस्तू स्वतः त्याला आवडत नाही. आणि त्याचा जो बाप आहे दशरथ, त्याला सगळं जरी गेलं, जसं एखाद्या विप्रानं ब्राह्मणाने धन कमवून आणलं आणि वाटेत ते घेऊन गेलं, म्हणजे विधी पूर्ण करून आपण धान्य वगैरे देतात, तो सगळा साठा गेला, त्याप्रमाणे दशरथाला काय झालेला आहे या ठिकाणी मनाला धक्का बसलेला आहे. धन, संपत्ता, वैराग्य, ज्ञान याच्या विपरीत दशरथावरचं प्रेम फक्त रामावर आहे. या ठिकाणी दशरथ मोहाचा विचार करत नाही, दशरथ रघुकुळचा जे वचन मानण्याचे त्याचा विचार करत नाही, म्हणून प्रेमाचा भुकेला असतो देव. आणि दशरथाची अशी अवस्था आहे.
प्राण जाता देह विकळ, मन मूर्छित इंद्रिय बरळ, राम जाताची तत्कळ, रायाची केवळ दैन्य तैसे.
मग शरीरातून प्राण गेल्याच्या नंतर जसं शरीर रिकामं पडतं, त्या शरीराला काही अर्थ उरत नाही, त्याला स्मशानामध्ये नेऊन जाळायच्या लायक ते शरीर बनतं. तसा रामाशिवाय दशरथ आहे. राम दशरथापासून दूर जाण्याचा विचार तसा आहे. किंवा जसं की एखादा मासा पाण्यामध्ये आहे, तो मासा पाण्यावेगळा केल्यानंतर जसं पाण्या वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, अशी तळमळ दशरथाला होते. याचा अर्थ राम प्राप्त करण्यासाठी आपल्या मनामध्ये एवढी तळमळ पाहिजे.
वाचेसे पडले दृढ मन ऋषीसी नेगी प्रतिवचन. समयाचे चातुर्य ज्ञान विचारून बोलतो.
मग या ठिकाणी बोलणारी वाचा बंद पडली, शरीर कंपायमान झालं, तोंडातून शब्द फुटेना. आपल्याला होतं का असं? आपली तर उलट कामं वाढतात. आज कथेला जायचं म्हणलं तर आपलं खुरपायचं राहतंय, भाजीपाला काय एक मावशी म्हणलं की उद्या शुक्रवारी बाजार असतो आणि घागरवाड्यात कथा गुरुवारीच असते, मग माळवं तोडून ठेवायचं कुणी? आपल्याला काम आठवतं, परंतु दशरथाला या ठिकाणी ते काम नाहीच झाल्यासारखं होतं, हृदय विरक्त होतं आणि प्रभू रामाच्या विरहाने दशरथ या ठिकाणी तळमळ करू लागतो आणि काहीही आठवत नाही. मी राजा आहे, मला काय मानलं आहे हे आठवत नाही. तर टायमाला अनुसरून काय चातुर्य दाखवलं पाहिजे की या वेळेला कसं आलिया भोगासी असावे सादर, कसं सामोरे जावं असा विचार आहे.
म्हणे यज्ञ विघ्न करीती राक्षस मनुष्य मारक कर्कश. राम केवळ बाळवेश राजश धनुर्विद्या भास नाही केला.
मग माझा राम काय आहे? छोटासा बालक आहे 16 वर्षांचा, आणि यज्ञामध्ये विघ्न आणणारी ही राक्षस आहे. ही राक्षस मनुष्याला जिवंत मारणारी आहेत. माझा राम लहान आहे, माझ्या रामाने धनुर्विद्या शिकलेली नाही असा विचार आहे. आपण देवाला पाणी घालताना विचार करतो का की हिवाळा आहे, पाणी थंड आहे, मूर्तीला घातल्याच्या नंतर त्याला थंडी वाजेल, असा विचार आपल्या मनामध्ये येतो का? म्हणजे आपलं मन भगवंताशी जुटलंय का नाही याचं परीक्षण आपलं आपण करायचं. पुढे
नाही रणांगण देखिले नाही पूर्व युद्ध झाले. त्यासी राक्षसासी पाहिले युद्ध करविले केवी जाये.
ऐशी कवळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. आपल्यासारखा एखादा कठोर बाप असत म्हणला तर द्या पाठवून, बघू पराक्रम गाजवतेत का नाही. परंतु दशरथाचं मन अतिशय हळवं आहे. माझ्या रामानं रणांगण पाहिलेलं नाही, माझ्या रामानं यापूर्वी युद्ध केलेलं नाही, माझा राम कसा आहे? बालक आहे, आणि अशा रामाला मी तुमच्या सोबत कसा पाठवू असा विचार विश्वामित्राला सांगत आहे.
मी केवळ पुत्र कृपण श्रीराम माझे निज निधान.
श्रीराम माझे जीवन धन, दोन देव वेदान राक्षस भक्षा.
मग मी फक्त पुत्र स्नेहाचा कृपण आहे. मी असा दास आहे जे फक्त पुत्राची सेवा करतो, बाकीचं मला काही कळत नाही. बघा, घुंगरू बांध मीरा नाची रे, मैं तो अपने नारायण की आपही हो गई दासी रे. लोग कहे मीरा भई बावरी, नंद कहे कुल नाशी रे. याची आम्हाला काही पर्वा आहे का? नाही. मी फक्त कोण आहे तर या नारायणाची दासी आहे. मी तो अपने नारायण की आपही म्हणजे आत्म्यानं मी त्याची दासी आहे, बाकीचं काही घेणं देणं नाही. तशा पद्धतीनं राम माझा पुत्र आहे आणि मी त्याचा काय आहे, कृपण आहे. मी रामाचा आणि राम माझा, फक्त एवढाच भाव आहे. आणि एवढा जर भाव संसारिकांनी केला की मग आपल्याला विषय त्रास देत नाही, आपल्याला इंद्रिय नागवीत नाहीत, ते आपल्या अधीन होतात, आपण इंद्रिय अधीन होत नाहीत. हा विचार आपण घ्यायला पाहिजे.
श्रीरामाचा प्रथम संबंध तोही राक्षसासी दद्द युद्ध, तुम्ही विचार विशद ज्ञान प्रबद्ध तुम्ही आम्हा.
मग आता गुरुला शिष्य म्हणतोय, म्हणजे विश्वामित्र गुरु समान आहेत आणि शिष्य राजा दशरथ आहेत. ते म्हणतात तुम्ही विचार करावा की ज्याने राक्षसांसोबत कधीही युद्ध केलं नाही, ज्याने राक्षस पाहिलाच नाही, तो राम प्रथमच राक्षसांसोबत युद्ध खेळाय कसा पाठवू, याचा सारासार विचार करा. असा शिष्य गुरुला सांगतोय, कारण पुत्र स्नेहाचा मोह आहे. मोह धरिले ऐसे होईल, अस्ति कीर्ती जाईल. मोह धरल्याच्या नंतर माणसाच्या मनामध्ये कीर्तीचा विचार राहत नाही. वचन दिलेलं आहे, कारण अगोदर दशरथाने सांगितलं विश्वामित्रांना, तुम्ही जे जे मागाल ते मी काय पुरविणार आहे, परंतु तेही दशरथाला आठवत नाही. पुढे
श्रीराम केवळ बाळ नाही शस्त्र शस्त्र विद्या प्रबळ, नाही मंत्रास्त्र शुद्ध शीळ, त्याशी युद्ध प्रबळ राक्षसासी केवी.
एखाद्या वेळेस जन्मलेलं लहान बाळ एका महिन्याचं जर असेल तर आईच्या स्तनाशिवाय, त्याला दुधाशिवाय दुसरं काहीही ते प्राशन करू शकतं का? नाही करू शकत. तसा माझा राम शस्त्रविद्यामध्ये अपारंगत असताना राक्षसांची युद्ध करू शकणार नाही. त्याला राजभुवनाची आणि ह्या जी आमच्या सोबत राहायच्या प्रेम संबंधाची सवय आहे, तसा माझा बालक राम युद्धामध्ये युद्ध करू शकत नाही, असा दशरथ म्हणत आहे.
जे जे मागाल तुम्ही समर्थ देईन राजे राजपदार्थ, शकी देईन जीवनत्व परी रघुनाथ न देववे.
मग तुम्ही जे जे काही मागाल, तुम्ही माझ्याकडून काही पण मागा, प्राणा वेगळं शरीर म्हणजे प्राण मागितला तरी मी देईल, राज्य मागितलं तरी मी देईल, पैसा संपत्ती धन माझ्याजवळ जे काही आहे ते मी देईल, पण माझा राम देणार नाही. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हर गुणगाने लगी. ज्यावेळेस संत मीराबाई कोण होती? एक राजकुमारी होती, एका राजाची मुलगी होती, एका राजाची पत्नी होती, परंतु सर्वस्वाचा त्याग केला परंतु कृष्णाचा त्याग केला नाही. तसा राजा म्हणत आहे सगळ्याचा त्याग करेल पण रामाला दुरी पाठवणार नाही. पुढे
ऐकली रायाचे वचन विश्वामित्र झाला कोपयमान, अत्यंत शोभनिया जाण काय वचन आपण बोलत.
आता विश्वामित्र आणि वशिष्ठ ऋषींना माहित होते की राम एक्झॅक्टली राम कोण आहे, राम हा काय आहे हे फक्त त्या दोघांना माहित होतं, परंतु राजा दशरथाला माहित नव्हतं. हे सगळं विश्वामित्रांना ऐकलं आणि विश्वामित्रांना अत्यंत क्रोध आला आणि क्रोधाच्या आवेशामध्ये आता विश्वामित्र काय म्हणतात?
पुढील वाचक नामदेव पंढरी मुंडे.
श्रीकृष्ण अर्पण नमस्ते.
वाचक.